ubathaचे अरविंद सावंत सध्या सैरभैर अवस्थेत आहेत, कारण इथून मागे महायुतीमुळे निवडणूक जेवढी सोपी जायची तेवढी यावेळी जाणार नाही. त्यामुळेच अलीकडच्या काही महिन्यात अरविंद सावंत अरविंद मीया बनण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. अरविंद सावंतांचे वाटाडे uddhav Thackeray दोन हजार एकोणीस पासूनच मुस्लिम समाजाचं लांगुल चालन करण्याची एक संधी सोडलेली नाही. वेळ प्रसंगी त्यांनी स्वतःच्या वडिलांचं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांना सुद्धा तिलांजली दिली. त्यामुळे आता uddhav Thackeray स्वागत अल्लाहू अकबरच्या नाऱ्यांनी होतं. अरविंद सावंतांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत शरद पवारांच्या साथीनं इफ्तार पार्ट्यांना उपस्थिती लावून मुस्लिम समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. अरविंद सावंतांनी एखाद्या गालिब मिर्झाला लाजवेल इतपत पोशाख करून इफ्तारची दावत झोडली. आता निवडणूक जवळ आल्यानं त्यांनी आपल्या बॅनरवर अबू आझमी यांना स्थान देत मुस्लिम मतदारांना भुरळ घालण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केलाय. आमचं हिंदुत्व वेगळं आहे असं सांगताना ubatha कधी लांगुल चालनवादी बनली हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही.
Yeah.